जसवंत स्वीट्स संगे वाढवा दिवाळीचा गोडवा. कॉर्पोरेट गिफ्ट्स, फराळ, मिठाई, काजू कलाकंद, काजू कतली, Horlicks barfi, baklava, French bites, dry fruits mix मिठाई, लसूण भाकरवडी, मेथीवडी, भुजिया शेव, रसमलाई, रबडी, बंगाली मिठाई. ऑर्डरसाठी संपर्क साधा Shahaji law college complex, Shahupuri, Kolhapur, नव्याण्णव पंच्याहत्तर ब्याऐंशी सत्याऐंशी तीस. दुसरी शाखा शाहू टोल नाका समोर, उजळाईवाडी, kolhapur, पंच्याऐंशी तीस सत्तावीस एकोणनव्वद नव्याण्णव. लक्ष्मीपूजन साहित्य खरेदीसाठी बाजारपेठांमध्ये नागरिकांची गर्दी. दिवाळीच्या सणात नरक चतुर्दशीनंतर लक्ष्मीपूजन केलं जातं. धन आणि संपत्तीच्या देवी लक्ष्मी आणि देव कुबेर यांच्या पूजनामुळे घरात लक्ष्मीचं आगमन होईल, आर्थिक समृद्धी लाभेल, तसेच नोकरी व्यवसायात यश मिळेल. या श्रद्धेनं अमावस्येच्या सायंकाळी या श्रद्धेनं अमावस्येच्या सायंकाळी सहा ते रात्री साडेआठ वाजेपर्यंत लक्ष्मीपूजन केलं जातं. या पूजनासाठी लागणाऱ्या साहित्याची खरेदी करण्यासाठी बाजारपेठांमध्ये नागरिकांची मोठी गर्दी होत आहे. पूजेसाठी केरसुन्या, आंब्याची पाने, पान, सुपारी, बदाम, प्रसादासाठी बत्तासे, चिरमुरे, सुवासिक अगरबत्ती, धूप, फळे, वह्या आदी वस्तूंची मोठ्या प्रमाणात खरेदी होत आहे. लक्ष्मीपूजन आणि पाडवा या दोन्ही दिवशी झेंडूच्या फुलांची मोठी मागणी असते. त्यामुळे बाजारात झेंडूच्या केशरी आणि पिवळ्या फुलांची आवक वाढली असून नागरिक त्यांची मोठ्या प्रमाणात खरेदी करत आहेत. तसेच पूजेसाठी लागणाऱ्या फळांसाठीही बाजारात गर्दी पाहायला मिळत आहे. एकूणच दिवाळीच्या पार्श्वभूमीवर लक्ष्मीपूजनासाठी आवश्यक वस्तूंच्या खरेदीसाठी बाजारपेठांमध्ये चांगलीच गर्दी सुरू आहे. maza maharashtranews, kolhapur.